मस्त बेकरी स्टाईल छान ग्लेज असलेला हा रिच चॉकलेट केक बघा. खरं तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. यांचा वाढदिवस आहे आणि यांच्या आवडीचा मी चॉकलेट केक बनवला आहे. मी काय प्रोफेशनल नाही, पण वरचेवर केक बनवत असते, तर तीच रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करते. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. अर्धा किलो केकसाठी इथे मी पाच इंचाचा टीन घेतलाय, त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करते आणि त्याचबरोबर इथे एक कप भरून म्हणजे दीडशे ग्रॅम इतकं चॉकलेट प्रीमिक्स घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त तीन चमचे इतकंच रिफाईंड ऑइल घातले. थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये काय दूध घालायची गरज लागत नाही, प्रीमिक्स असलं की फक्त तीन चमचे रिफाईंड ऑइल आणि पाणी, तर पाण्यामध्येच मिक्स केलं जातं. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघा. मला इथे दीडशे ग्रॅम प्रीमिक्ससाठी शंभर एम एल इतकंच पाणी लागलं. तर तुम्हाला दाखवते मी, अशा पद्धतीने फेटून घेतले मी. तर स्पॅच्युला बघा, राऊंड अँड कट असा फिरवून घेते मी. आता हे बॅटर या ग्रीस केलेल्या टीनमध्ये सगळं घालून घ्यायचं आहे, काही शिल्लक ठेवायचं नाही. आपण मोजून घेतलेलं असतं ना प्रीमिक्स. तर हे बघा, सगळं घालून घेतलेलं आहे. असं दोन तीन वेळा टॅप करून घ्यायचं, म्हणजे आतले सगळे एअर बबल्स निघून जातात. तर इथे फक्त पाच मिनिटापूर्वी मी पातेलं प्रीहीट करायला ठेवलं होतं, आपण पातेल्यामध्येच करणार आहोत. तर त्यामध्ये आता हा टीन बेक करायला ठेवूयात. आता सुरुवातीची दोन मिनिटासाठी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि नंतर पंचवीस मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून हा आपण केक व्यवस्थित बेक करून घेऊयात. केक बेक होत राहतोय. एका बाउलमध्ये शंभर मिली इतकं पाणी, दोन चमचे साखर, थोडंसं व्हॅनिला इसेन्स व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून देऊया. तर आता आपल्याला चॉकलेट गनाश करायचं आहे, त्यासाठी मी पंच्याहत्तर एम एल इतकी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. तर अमूल फ्रेश क्रीम आणली की लगेच वापरली तर बरी, कधी कधी फाटली पण जाते. आणि व्हिपिंग क्रीमने सुद्धा छान ग्लेज येतो, छान रिझल्ट आहे त्याचा. आता त्याच्यामध्ये मी शंभर ग्रॅम इतकं डार्क चॉकलेट कंपाऊंड घातलेलं आहे, बारीक करून घातलेलं आहे. आणि आता हे डबल बॉईल करून मी व्यवस्थित मिक्स करून घेते. चॉकलेटचे कण अजिबात राहिले नाही गेले पाहिजेत. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते चॉकलेट ओतलं की छान दिसतं, असे कण राहिले नाही पाहिजे चॉकलेटच्या आतमध्ये. तुम्हाला दाखवते, हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता बरोबर पंचवीस मिनटं देखील झालेत. तुम्हाला केकही दाखवते चेक करून. तर हे बघा, सुईला काय अजिबात बॅटर चिकटलेलं नाही, व्यवस्थित बेक झालाय. पाव किलो स्पॉन्ज आहे, लवकर बेक होतो. गॅसची फ्लेम बंद केली आणि पूर्णपणे थंड झाला की मगच आयसिंग करायला घेऊयात. तर इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी दोनशे एम एल इतकी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. तर ही whipping cream low to high मोडवर व्हिप करून घेऊयात. तर इथे ना सुरुवातीचे दोन तीन मिनिट अगदी लो मोडवर, पुन्हा दोन तीन मिनिट अगदी मीडियम मोडवर आणि अगदी शेवटला हाय मोडवर क्रीम व्हिप करून घ्यायची. हळूहळू क्रीमचा व्हॉल्यूम देखील वाढला जातो, तुम्हाला दिसत असेल इथे.
हा बाऊल असा उलटा करून बघायचा, क्रीम अजिबात जागची हलली जात नाही, व्यवस्थित अशी व्हिप करून झाले. तर आता आयसिंग करायला घेऊयात. केकसुद्धा आपला व्यवस्थित थंड झाला आहे. आता सुरीने साईडच्या कडा सोडवून घेते, म्हणजे व्यवस्थित डिमोल्ड करता येईल. तर हा इथे बघा व्यवस्थित असा डिमोल्ड झाला आहे. तर छान बेक देखील झाला आहे, तुम्हाला दाखवते मी. थोडासा वरून जे तडे गेले तेवढा भाग आपण काढून ठेवणार आहोत आणि तेवढाच काय तो केकचा भाग म्हणजे साईडला राहील, बाकी सगळा आपण यूज करणार आहोत. तर इथे मला चार लेअर करायचे आहेत. हा वरचा भाग जो आहे तो सुद्धा मी वापरणार आहे. तर इथे ना एकसारखे पातळ असे चार लेअर मी कट करून घेतलेत. तर याच्यामध्ये कोको पावडर असल्यामुळे थोडेसे लेअर असे ब्रेक होतात मधून मधून, काही हरकत नाही, तरीसुद्धा ते एकदा का लेअर लावले तर अजिबात दिसूनही येत नाही. इथे व्यवस्थित पातळ असे चार लेअर करून झालेत आणि व्हिपिंग क्रीम थोडीशी साईडला काढून ठेवली मी, नंतर लागेल आपल्याला. थोडीशी व्हिपिंग क्रीम या बेसला लावून घेतली म्हणजे केक जागचा हलला जात नाही. सगळ्यात टॉपचा लेअर हा खाली ठेवला आहे बॉटमला, त्याच्यावरती थोडंसं शुगर सिरप घातलं आणि क्रीमचे बरोबर चार भाग केलेत मी, म्हणजे चार लेअरला पुरले जातील. आता पॅलेट नाईफने व्यवस्थित क्रीम ही सगळ्या लेअरला लावून घ्यायची आणि प्रत्येक लेअरला अशी क्रीम लावली की त्याच्या बाजूबाजूने सुद्धा साईडने व्यवस्थित कवर करायचं क्रीमने, म्हणजे चॉकलेटचा जो भाग आहे तो बाहेरून दिसला जात नाही. आता त्या लेअरवरती दोन चमचे इतकं गनाश घातलं तर ते सुद्धा सगळ्या लेअरला व्यवस्थित पसरवून घ्यायचं, व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता हा तिसरा लेअर ठेवला आहे, त्याच्यावरती पुन्हा थोडं शुगर सिरप घातलं. तर शुगर सिरपमुळे काय होतं, केक छान मॉइस्ट होतो, सॉफ्ट होतो आणि आयसिंग करायलाही बरं पडतं. तर इथे बघा मी अशी व्यवस्थित व्हिपिंग क्रीम लावून घेतलेली आहे आणि प्रत्येक लेअरच्या साईडने असं व्हिपिंग क्रीम कवर करून घ्यायची. आतला जो केकचा लेअर आहे, भाग आहे, तो बाहेरून दिसला गेला नाही पाहिजे. आता सगळ्यात शेवटी हा टॉपचा लेअर, तर सगळ्यात बॉटमचा लेअर असतो तो मी टॉपला ठेवलेला आहे, म्हणजे प्लेन सरफेस दिसतो आणि छान फिनिशिंग देखील येतं. तर त्यालासुद्धा आपण व्हिपिंग क्रीमने छान कवर करूयात. तर हे क्रमकोट करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे छान बाहेरून डेकोरेट करता येतं. तर इथे ना अगदी व्यवस्थित परफेक्ट असा क्रमकोट करून झालेला आहे. तर फक्त पंधरा ते वीस मिनिटांसाठी केक हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. पंधरा वीस मिनिटांनंतर पुन्हा आपण याला क्रीमने कवर करूयात. तर आता फायनल डेकोरेशन करायचं आहे, जमेल तसं करायचं. थोडीशी क्रीम मी साईडला ठेवली होती सुरुवातीलाच. तर हे स्क्रॅपरने जी एक्स्ट्राची क्रीम आहे ती अशी व्यवस्थित काढून घ्यायची. वरची क्रीमसुद्धा पॅलेट नाईफने व्यवस्थित काढून घ्यायची, म्हणजे छान फिनिशिंग येतं. आणि जी तळाशी जी बेसला क्रीम लागलेली आहे तीसुद्धा स्क्रॅपरने व्यवस्थित काढून घ्यायची, म्हणजे छान दिसतो केक. तर अगदी जमेल तसं फिनिशिंग करून घ्यायचं. अगदीच तुम्हाला बेकरी स्टाईल फिनिशिंग आलं पाहिजे असं काही नाही. एकदा का चॉकलेट गनाश पोर केलं तर अजिबात काही फिनिशिंग कशी आहे ती दिसून येत नाही. इथे थोडीशी चॉकलेट गनाश मी हलकी गरम करून घेतली होती आणि ह्या थंडगार केकवरती चॉकलेट गनाश घालून द्यायचं. तर इथे बघा, अगदी मेल्ट असताना दोन तीन वेळाच पॅलेट नाईफ फिरवून घ्यायचा, म्हणजे छान ग्लेज टिकून राहतो, छान चकाकी येते केकला. तुम्ही सारखं सारखं पॅलेट नाईफ फिरवत राहाल तर त्याची चमक जी आहे ती निघून जाते. आता जे बेसला चॉकलेट जे चिकटलेलं होतं गनाश ते स्क्रॅपरने काढलं. इथे हे रोजेटचं नोझल घेतलेलं आहे. तर थोडीशी क्रीम शिल्लक राहिले तर दोन तीन रोजेट ह्याच्यावरती घालून देते मी, छान दिसतील. तर अगदी एकच ड्रॉप ऑरेंज कलर घालून इथे हे रोजेट तयार करून घेते. थोडेसे व्हाईट रोज देखील तयार करून घेते. तर जी काही विपिंग क्रीम शिल्लक राहिले सगळे आपण वापरणार आहोत. थोडीशी विपिंग क्रीम, चॉकलेट गनाश शिल्लक राहिलं होतं ते बॉटमची बॉर्डर देखील करून घेतली. हे डार्क कंपाऊंडचे चॉकलेट तयार करून घेतले. हे चॉकलेटचेच पानं तयार करून घेतलेले आहेत आणि छान दिसत आहेत ती. थोडेसे शुगर बॉल स्प्रिंकल आणि विदाऊट मोल्डची आपली हलकी फुलकी डिझाईन तयार करून झालेली आहे. तर इथे चॉकलेट ट्रफल केक तयार करून झालेला आहे. तुम्हाला बाजूला क्लिप दिसेल. बर्थडे केक कट करून झालेला आहे. छान मॉइस्ट असा सॉफ्ट झालेला आहे. डिझाईनचं नाही माहिती, पण अगदी चवीला बेकरी स्टाईल झालेला आहे. तर यासाठी जे काही साहित्य घेतलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, चेक करा. आणि ही रेसिपी आवडली तर नक्की करून बघा, लाईक करत चला. Thank you.